Hello guys, नमस्कार, नमस्ते, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी आहे रजिता. तर गाईज, आज मी सकाळच्या नाश्त्याला बनवणार आहे मशरूम सँडविच टोस्ट. तर मशरूम सँडविच टोस्टसाठी मी घेतलेले आहेत इथे बटन मशरूम. तर असे मी मशरूम साफ करून घेतलेले आहेत. आता त्याला बारीक कट करून वापरायला घ्यायचं आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य तुम्हाला दाखवते. इथे मी अमूल बटर घेतलेली आहे, हिरवी चटणी, बाकी red chilli flakes, pizza oregano आणि पिझ्झा सेन्स. बॉईल बटाटा घेतलेला आहे किसून, एक कांदा कापून घेतलेला आहे, मिरची, चीज बारीक किसून घेतलेला आहे, काली मिरची पावडर आणि मीठ. तर हे सर्व मी सामग्री मशरूम सँडविच टोस्टसाठी घेतलेलं आहे. तर आता मी बनवायला सुरुवात करते. गाईज, दुसरी वस्तू ॲड केले लसूण. तर लसूणसुद्धा लागणार आहे सँडविच टोस्टसाठी. तर गाईज, पहिला आपल्याला लसूण बारीक कट करून घ्यायचं आहे, बारीक कापून घ्यायचं आहे. त्यानंतर मशरूम, एकदम टेस्टी नाश्ता आहे मशरूम सँडविच टोस्टची. मुलांना असं बनवून द्यायचं आहे, खाऊ घालायचं मुलांना बनवून. तसे लसूणसुद्धा बारीक कापून घेतले. आता हे मशरूम आहे ते सुद्धा बारीक कापून घ्यायचं आहे. तसेच सर्व मशरूम पटापट बारीक कट करून घेते. तर गाईज, असं छानपैकी मी मशरूम बारीक कट करून घेतलेलं आहे. तर आता पहिलं आता इथे पॅन घेतलं आहे. पॅनमध्ये थोडंसं अमूल बटर वापरलं आहे आणि आता त्यामध्ये जे आपण लसूण बारीक कट केलेले ते आता अमूल बटरमध्ये घालायचे. थोडंसं अमूल बटर वापरलं आणि आता त्यामध्ये ही लसूण घातलेली आहे. लसूण थोडीशी अशी बटरमध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. बटर म्हणजे मखन. तर हे मी बटरमध्ये लसूण असे फ्राय करून घेते. तर एकदम छानपैकी मशरूमपासून बनवणार आहे नाश्ता mushroom sandwich toast, mushroom cheese sandwich toast. कारण चीजचा आज वापर करणार आहे, तर मशरूम चीज सँडविच टोस्ट बनवणार आहे. आता ही अशी छानपैकी लसूणसुद्धा फ्राय झाले. आता यामध्ये घालायचे मशरूम. मशरूम अगोदर थोडं शिजवून घ्यायचं आहे, कच्चं मशरूम वापरायचं नाही आहे, थोडं त्याला शिजवून वापरायचं आहे.
असं छानपैकी बटरमध्ये मशरूमला फ्राय करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे थोडंसं मीठ, जे आपण इथे ताटामध्ये मीठ घेतलेलं आहे ते वापरायचं आहे. त्यानंतर काली मिरची पावडर, त्यानंतर रेड चिली फ्लेक्स थोडंसंच वापरायचं आहे, कारण आपण हिरवी मिरची आणि हिरवी चटणीचा वापर करणार आहोत. आणि त्यामध्ये घालायचं आहे पिझ्झा ऑर्गेनो, त्यानंतर घालायचं आहे पिझ्झा सेन्स. आता हे सर्व मसाले घालून मशरूम व्यवस्थित परतून घ्यायचं. व्यवस्थित मसाल्यामध्ये परतून घ्यायचं. तसं मशरूम पहिलं शिजवून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. त्याला थोडा वेळ आपण शिजवून देऊया. आता तोपर्यंत मी ब्रेड ब्रेड घेते. इथे मी ब्रेड स्लाइस घेणार आहे चार. आता हे मशरूम आहे ते शिजलेले आहे, जास्त शिजवायचं नाही कारण आपण सँडविच टोस्टमध्ये ते शिजणार आहे. तर जेवढं आपल्याला लागणार आहे तेवढं शिजून घ्यायचं आहे. आता हे शिजलेले तर गॅस बंद करते आणि त्याला एका भांड्यामध्ये काढून घेते. तसंच छानपैकी पहिलं मशरूमला शिजून घ्यायचं. एकदम टेस्टी बनतं हे ना मशरूमपासून नाश्ता. तर आता गाईस हे जे आपण सामग्री घेतलेले ते सर्व एकत्र करून घ्यायचे.
चीज आहे ते आपण त्याचा वापर वरून घालणार आहोत. तर चीज त्यामध्ये मिक्स नाही करायचं आहे, बाकी सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. काली मिरची पावडर आणि मीठ आणि ते बाकीचे जे आपण सामग्री घेतलेली आहे, पिझ्झा ऑर्गेनो, पिझ्झा सेन्स आणि मी आणि चिली फ्लेक्स, ते थोडं मसाल्यामध्ये वापरायचं आहे. थोडं थोडं वापरायचं आहे कारण मशरूममध्ये पण वापरलेलं आहे, तर थोडं थोडं करून वापरायचं आहे. आता हे थोडं थोडं यामध्ये मी वापरते.
काय तिकडे?
तर हे सर्व आता मी मिक्स करून घेते. हे सर्व आपण आता मसाले वापरलेले आहेत. असं छानपैकी मसाला मी बनवून घेतला. आता याला साईडला करून ठेवूया. आता जे आपण ब्रेड घेतलेले ते आता बनवायला घेऊया. आता पहिलं हे जे बटर आहे ते थोडं ब्रेडला लावून घ्यायचं आहे. सर्व ब्रेडना लावून घेते मी पटापट. तर असं मी छानपैकी बटर लावून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता ह्याला ब्रेडला पण बटर लावून घेतलं, ते आता नंतर चटणी लावून घ्यायची. असं छानपैकी चटणीसुद्धा ब्रेडला लावून घेतलेली आहे. आता यामध्ये जे आपण मसाला बनवलेला आहे तो आता ब्रेडला लावून घ्यायचा आहे. थोडा थोडा मसाला लावून घ्यायचा आहे, जास्त नाही लावायचा आहे, कारण आपल्याला मशरूमसुद्धा वापरायचा आहे. तसं छानपैकी आता मसाला बनवून घेतलेला आहे. आता त्यावरती घालायचं आहे मशरूम. जे आता हे मशरूम आहे ते आता हे मसाल्यावरती घालायचं आहे. एकदम टेस्टी स्वादिष्ट ब्रेकफास्ट मशरूम सँडविच टोस्ट.
नेपाली.
तर असं छानपैकी मशरूमसुद्धा लावून घेतलं. आता यावरती घालायचं आहे चीज. जो आपण चीज घेतलेला आहे किसून बारीक, तो आता यावरती घालायचा आहे.
तर गाईज असं छानपैकी आता चीज घालून मी सँडविच बनवून घेतलेलं आहे. आता आपण त्याला सेकवायला घेऊ घेऊया. तर आपण मशरूम चीज सँडविच टोस्ट बनवत आहोत, तर असं मी बनवून घेतलेलं आहे. आता इथे मी पॅन घेतलं आहे, त्यावरती थोडंसं बटर लावून घेऊया. आता त्यानंतर त्यावरती असे सँडविच ठेवायचे. तर त्याला आपण <clears throat> झाकण लावून सेकवायला ठेवायचं. आता याला थोडं झाकण लावून असं ठेवायचं आहे. झाकण लावून ठेवते. आता बघूया कसं झालं आहे. तसं छानपैकी झालेलं आहे, पाहू शकता चीज सुद्धा मेल्ट झालेलं आहे. अगर तुम्हाला वरून अगर ब्रेड स्लाइस लावून त्याचा टोस्ट बनवायचा असेल तर बनवू शकता, पण मी असं यामध्येच मी सँडविच टोस्ट बनवलेलं आहे. आता याला आपण काढून घेऊया. छानपैकी असं झालेलं आहे, पाहू शकता. आता हे काढून घेते. आता हे झालेलं आहे. आता तुम्हाला कट करून दाखवते. आणि असं छानपैकी असे कडक सुद्धा झालेले आहे. तसं छानपैकी बनवलेले. तर गाईस असं छानपैकी झालेले पाहू शकता. तर आता आपण ह्याला टोमॅटो सॉस किंवा चटणीबरोबर घ्यायचं आहे खाण्यासाठी. तर मी हिरवी चटणी घेतलेली आहे खाण्यासाठी, पाहू शकता. तर ही रेसिपी कशी वाटली लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.